डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला, डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला. हे नाद करायचा नाही औंदा, आला 10 थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
तुझ्या घरात तुझ्या घरात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करंजाडे येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांच्या संकल्पनेतून या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य म्हणजे 5,00,999 असे भव्य बक्षीस गोविंदा पथकांसाठी जाहीर करण्यात आले होते. यामुळे अनेक गोविंदा पथकांनी येथे सलामी दिली. लहान मुलांचा ग्रुप डान्स हे या दहीहंडीचे मुख्य आकर्षण ठरले. विशेष म्हणजे यावेळी महिला गोविंदा पथकातील वरिष्ठ महिला गोविंदा तसेच ज्या महिला गोविंदांनी ठिकठिकाणी बक्षिसे मिळवले आहेत अशा महिलांना पैठणीचे वाटप करण्यात आले. विधाते मंडळ यांनी सात थर लावत ही मनसेची दहीहंडी फोडली. या कार्यक्रमासाठी मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, काशीनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
यांचा आवाज उठायला पाहिजे होता. आज दुर्दैव आहे की यांचा आवाज उठला नाही. त्यामुळे आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने महाराष्ट्र सेनेच्या माझ्या तालुका अध्यक्ष असतील, आमचे जिल्हाध्यक्ष साहेब असतील किंवा आमचे शहरातले पदाधिकारी असतील, त्यांनी आवाज उठवला आणि भूमिपुत्रांना पुन्हा साथ दिलेली आहे. मी काय सांगितलं की आज दहीहंडी गोपाळकाल्याची फुटू दे, त्यानंतर स्थानिक भूमिपुत्रांच्या आज कोणी असेल, कोणी मोठा बलाढ्य उद्योजक असेल, त्याला न जुमानता भूमिपुत्रांच्या न्याय हक्काची हंडी आणि स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या नावाची तिथे पाटी ही जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत यांच्या हंड्या फोडायला महाराष्ट्र सेना पूर्ण पनवेलसह रायगड जिल्हा, आम्ही दोन्ही जिल्हाध्यक्ष पूर्ण जिल्ह्यासकट मावळ्यांना घेऊन, महाराष्ट्र सैनिकांना घेऊन ही हंडी फोडायला सज्ज आहोत.
हो, याचा अर्थ तुम्ही मोठं आंदोलन करणार छेडणार आहात का?
100% आमच्या हक्काचं, आमच्या भूमिपुत्रांच्या जागेमध्ये एअरपोर्ट येतो आणि तिथे आमचे जो स्वाभिमान अभिमान आहे ते नाव नसेल तर लाज वाटली पाहिजे. या लोकप्रतिनिधींना राजीनामे दिले पाहिजे. त्या नावाचं फक्त भांडवल करतायत की काय? या सगळ्या गोष्टी आहेत. मला आम्ही आज दिवस चांगला सणाचा आहे, परंतु कुठेतरी एक राग मनामध्ये आहे की ज्या आपल्याला जुन्या लोकांनी आपल्याला दिलं आणि त्यांच्यावरती आपण चाललेलो आणि त्यांच्या नावाचा विसर पडणं आणि राजकारणासाठी वापर करणं हे खूप क्लेशदायक आहेत. भूमिपुत्र यांना योग्य वेळी धडा शिकवतील.
आमचा दरवर्षीप्रमाणे आम्ही सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांना निवेदन देतो. त्यानंतर यावर्षी देखील हा जो नियोजन आहे, आता आपण बघितला असाल की लहान मुलांचा डान्स, विविध महिलांना काही वाटप वगैरे वस्तू, तर असं या अनुषंगाने आता येणारं जे आता आपण बघितलं, आम्ही त्या दिवशी तो आंदोलन केला आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट या ठिकाणी, जे महानगरपालिकेने बोर्ड लावले होते, मला वाटतं ते बोर्ड अनधिकृत होते, कारण कोणतीही केंद्राची कोणतीही ठराव पास न होताना तुम्ही कोणत्या बेसवर ते बोर्ड लावता, तर या सर्व गोष्टींना आमचा विरोध आहे. कारण दहीहंडी उत्सव आम्ही ठेवतच असतो, पण या माध्यमातून प्रकल्पग्रस्त स्थानिकांना इथं उद्योगधंदे येतात, या बेसवर आम्ही नोकऱ्या कशा देताना येतील हे सुद्धा बघतो.
Vaartankan bureau report, Karanjade.